नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
पण व्हिडिओ.
राजीव नगरातील दोन गटात हाणामारी, दोन्ही गटातील 15 ते 17 जण जखमी.
राजीवनगर वाना डोंगरी का झगडा.
MIDC police station अंतर्गत येणाऱ्या राजीव नगर भागात काल रात्री शनिवारी डीजेच्या वादावरून याचे कारणवरून दोन गटात आपसात हाणामारी झाली.
भी कोण पडलाय बी तिथं बहुत भयानक पडून आहे कोणतरी. हा, कोण होय तिथं वहाँ पे? कोण भी
यात 15 ते 20 जखमी झाले. जखमींना उपचारांसाठी लता मंगेशकर रुग्णालयात भरती करण्यात आले. त्यातील काही जणांची प्रकृती गंभीर असल्याचे सांगण्यात आले. डीजेच्या वादावरून भांडण उत्पन्न होऊन दोन्ही गटात एकमेकावर दगडांचा मारा करण्यात आला. यात बरेच नागरिक जखमी झाले. पोलिसांना याची माहिती देण्यात आली, परंतु पोलिसांनी वेळेवर दखल न घेतल्यामुळे प्रकरण आणखी चिघळले. त्यानंतर पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांना याची माहिती मिळताच ते घटनास्थळी दाखल झाले आणि सर्व परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी CRPF, दंगाविरोधी दस्ता आणि अतिरिक्त पोलीस बल यांना पाचारण करण्यात आले.
पण व्हिडिओ. राजूनगर वाना डोंगरी का झगडा.
राजीव नगराला पोलीस छावणीचे स्वरूप आले होते.
भी कोण पडलाय बी तिथं बहुत भयानक.